रायगड जिल्ह्यातील तळागाव हे गाव वन खात्याच्या जमिनीने चहूबाजूने वेढले. जवळच फडसाड अभयारण्य असल्यानं तालुक्यात कित्येक वेळेला वन्य प्राण्यांचं दर्शन होतंय. याच वन्य प्राण्यांमुळे शाळेतील विद्यार्थी संख्या कमी होते. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर या वन्य प्राण्यांवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आज जंगलामध्ये वाघ पिसाळलेला आहे. या कुंबेटच्या गावामधून आ या ठिकाणी वीस मुलं नेहमीच येत असतात सहावी ते दहावीपर्यंत, आणि आजपर्यंत त्या जवळजवळ चार पाच दिवस त्या मुलांना वाघ, दोन्ही वाघ त्या मुलांना सापडतात, त्याच्यामुळं मग घाबरतात आणि ती मुलं शाळेत यायची बंद झाली.
ही शाळा अतिदुर्गम भागामध्ये आहे आणि ह्या शाळेमध्ये कुंबेट म्हणून जे गाव आहे, नऊ किलोमीटरहून मुलं अत्यंत दुर्गम भागातून आणि मालूकसारख्या परिसरातून परिसरातून चालत या शाळेमध्ये येतात. आणि गेल्या दोन तीन वर्षापूर्वी पण मालूकच्या मुलांना असेच वाघ सा सामोरे जात असताना ती मुलं यायची बंद झाली होती. आज गेले चार पाच दिवस सातत्याने दिवसातून दोन दोन वेळा एक पटेरी वाघ आणि बिबट्या वाघ हे मुलांना तिथे त्यांचं दर्शन देत आहेत. त्यांचा मुक्त संचार इथे सुरू आहे आणि मग मुलांचे आईवडील देखील भयभीत झालेले आहेत. आज सर्व त्या गावातील मुलांचे आईवडील आमची भेट घ्यायला आलेले आहेत.
याच संदर्भात त्या विद्यार्थी आणि पालकांशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी विराज टिळक यांनी.
आता आपण बघितलं की शाळेची विद्यार्थी संख्या कमी होते, त्याचं खरं कारण काय आहे तर विद्यार्थ्यांना इथल्या येताना जाताना वाघाचं दर्शन होतं आहे. ताई, तुम्ही इथनं शाळेमध्ये जाता, साधारणतः शाळा किती किलोमीटर अंतरावर?
चार किलोमीटर.
आणि चार किलोमीटर जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुम्ही कसे जाता?
चालत जाता.
चालत जाताना तुम्हाला कशा प्रकारे भीती वाटते?
वाघाच्यामुळे. चार पाच वखत दिसला असेल आणि महिन्याच्या आधी पण दिसला, सहा महिन्याच्या आधी.
आता तुम्ही त्याच्यावरती काय शाळेमध्ये विद्यार्थ्या शाळेतल्या शिक्षकांना काय सांगितलं की आम्ही शाळेत का नाही येऊ शकत?
कारण आम्हाला वाघाची भीती आहे म्हणून आम्ही येत नाही शाळेत.
आपल्यासोबत इथे काही महिला पण आहेत, त्यांच्याकडनं पण आपण जाणून घेऊया.
वाघ आम्हाला रस्त्यातून जाताना पण मिळतो. मी अंगणवाडीची ताई आहे, अंगणवाडी सेविका हर्दिकी सीतप. मी पण मीटिंगला जाते वेळी मला पण वाघ सापडलेला आहे चार पाच वेळेला आणि सहा महिन्याआधीसुद्धा सापडलेला आहे. तेव्हा आम्हाला खूप भीती वाटते रस्त्याने, महिलांना पण आमच्या रस्त्याने जाताना असे एकटे आम्ही जाऊ शकत नाही, कारण आम्हाला खूप भीती झाली आहे त्या रस्त्याला.
आपल्या गावामध्ये गुरंढोरंसुद्धा आहेत, बकऱ्या आहेत, गायी आहेत, म्हशी आहेत. ह्यांच्या ह्या वाघापासून त्यांना काही कधी नुकसान पोचलेलं आहे का?
हां, म्हणजे माझी स्वतःची पण अशी गाय गुरं आहेत, त्यांना पण खूप भीती आहे, कारण गायची लहान लहान वासरंसुद्धा वाघाने मारलेले आहेत खूप वेळेला आणि दुसरे मा गावातले माणसांची पण खूप अशी गाई जनावरं गेलेली आहेत वाघाच्या.
मी ह्या गावाचा रहिवासी गणेश कातोडे. मला आमचा जो गाव आहे तो खेडे गावामध्ये आहे.
खेडेगाव म्हणून मानला जातो, पण आम्हाला इथे बाजारपेठ आहे. बाजारपेठ म्हणजे नऊ किलो किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्यामध्ये मधला जो टप्पा आहे, जे शाळेतले मुलं जातात त्यांना तीन किलोमीटर पायी चालत जायला लागतो. आणि या वर्षभरात वाघाचा जो दहशतवाद जो चाललेला आहे त्याच्यामुळं गावामध्ये पूर्ण घाबरट पण आलेली आहे. मुलं शाळेत रोज अपडाऊन करतात. तर मला एक असं बोलायचं आपल्याकडे
ती मु- विद्यार्थी जातात येतात ती कशा प्रकारे जातात, म्हणजे त्यांना गाडी आहे का नाही आहे?
ना, गाडीची सुविधा काही नाही, पायी चालत जातात, पायी येतात ते. आणि गे आता या मधल्या टप्प्यामध्ये दोन महिन्या की आता या दहा दिवसापूर्वीच काही वेळोवेळ म्हणजे रोजचे तो वाघ रस्त्यामध्ये अडवला जातो, त्याच्यामुळे ही पोरं घाबरली जातात आणि त्यांचा जो शाळेचं शिक्षण आहे तो वंचित राहिलेला आहे.
कशा प्रकारची उपाययोजना तुम्हाला वन खात्याकडनं अपेक्षित आहे?
आम्ही गेल्या वर्षी पण वन खात्यामध्ये थोडासा अर्ज दिला होता शाळेच्या मार्फत, पण वन खात्यांकडे स्टाफ नसल्यामुळे आम्हाला काय त्यांनी सुविधा दिल्यात नाही. तर मला असं बोलायचं आहे, जर आमच्या मुलांचं जर रस्त्याने येताना जाताना काय जर एखादे काय दुखापत झाली तर याचा काय जिम्मेदार कोण? मला असं बोलायचं आहे. तर त्वरित आपण सरकारने याच्यावर आमच्या ज्या मुलांना जी सुविधा गाडीची किंवा हा जो बिबट्या जो वाघ आहे त्या रस्त्यामध्ये आहे त्याचा उद्याच्या उद्या की आजच्या ज्याचा तारोंतर आपण काहीतरी विल्हेवाट लावा अशी माझी तर इच्छा आहे.
तुम्ही जर का तुम्ही आता बघितलं की ग्रामस्थ पूर्णपणे भयभीत झालेले आहेत, विद्यार्थी पूर्णपणे भयभीत झालेले आहेत. वन विभागाकडे वारंवार यांनी अ, लक्ष म्हणजे व- लक्ष केंद्रित करण्याचा यांनी अ, पाठपुरावा केलेला आहे. अ, गी- जर एक वर्षापासून ह्यांचा पाठपुरावा चालू आहे. वन विभागाकडे अपुऱ्या कर्मचारी संख्येमुळे वन विभागाचं दुर्लक्ष होतं आहे असं वन विभागाकडनं आपल्याला वारंवार सांगण्यात आलेलं आहे. जर का या बिबट्याचं अ, जेरबंद करण्यात अपयश अ, वन विभागाला आलं तर मोठा अनर्थ घडू शकतो. विद्यार्थ्यांची शाळा ह्या बिबट्यामुळे बुडते, विद्यार्थ्यांचं पण नुकसान होतं आहे. याकडे ता त्वरित वन विभागाने लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. कॅमेरामन सुरेश खेराडेसोबत Viraj Tilak, A M news, Raigad.